बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज बेहदचे अनंत भैया प्रलय आणि विनाश या विशिष्ट विषयावर आपल्याला ज्ञान प्रदान करत आहेत. अनंत भैया सर्व श्रोत्यांचे अभिवादन करत म्हणतात, परमशांती. आज आपले शीर्षक आहे धरती प्रलय-विविध धर्मांचे मतमतांतर. सर्व धर्मांनी प्रलयाबद्दल काय काय म्हटले आहे यावर आज आपण चर्चा करणार आहोत. धर्तीवरील आजची परिस्थिती बघता सर्वजण हाच विचार करतात की आज किंवा उद्या कधी ना कधी प्रलय हा नक्कीच होणार, कारण की या दुनियेमध्ये असे वायुमंडळ बनले गेले आहे. कोणी म्हणतंय तिसरे महायुद्ध चालू आहे, कोणी म्हणतो की त्याची तयारी चालू आहे, तर काही जण म्हणतात युद्धाच्या मनस्थितीमध्ये संपूर्ण जग आहे. चला तर श्रोत्यांनो, आपण समजून घेऊयात की ह्याविषयी सर्व धर्मांनी त्यांची काय काय मते मांडलेली आहेत. जसे प्रलय कधी होत असतो, प्रलयाची वेळ सांगितलेली आहे की नाही, तर आज आपण जाणून घेणार आहोत की विनाश किंवा प्रलय जवळपास प्रत्येक धर्मामध्ये ब्रह्मांड आणि जीवनाच्या अंतासोबत जोडले गेलेले आहे. त्याला वेगवेगळ्या नावांनी किंवा वेगवेगळ्या व्याख्यांद्वारे प्रस्तुत केले गेले आहे. विनाशाला नेहमी कोणत्या तरी मोठ्या परिवर्तनात नव्या सृजनासाठी आवश्यक चक्राच्या रूपामध्येच पाहिलेले आहे. येथे प्रमुख धर्मात विनाशाच्या व्याख्येचे स्पष्टीकरण दिलेले आहे. आता आपण हिंदू धर्माविषयी बोलूयात. हिंदू धर्मात विनाशालाच प्रलय असे म्हटले आहे. या सृष्टीचे पालन आणि विनाशाचे जे एक चक्र आहे त्यास सृष्टीचक्राचा हिस्साच सांगितले आहे, ज्यात ब्रह्मा सृजन करतात, विष्णू पालन करतात आणि शिव विनाश करतात. या त्रिदेवात शिवाला विनाशक म्हटले आहे. भगवान शिवाने ब्रह्मा, विष्णू, शंकरांची निर्मिती केली आहे आणि या तिघांना वेगवेगळी कर्तव्ये दिलेली आहेत. आता आपण प्रलयाचे विविध प्रकार बघूयात. पहिला, नित्य प्रलय, जी रोज प्रत्येक दिवशी दिवसाच्या शेवटी समाप्ती होत असते. प्रलयाचे तात्पर्य नित्य प्रलय देखील आहे. दैनिक आधारावर होणारा सर्व चेतन आणि निर्जीव प्राण्यांचा निरंतर विनाश म्हणजे नित्य प्रलय. दुसरा आहे नैमित्तिक प्रलय. नैमित्तिक प्रलय वेदांतानुसार प्रत्येक कल्पाच्या अंतिमला होणारा तिन्ही लोकांचा क्षय किंवा पूर्ण विनाश होय. तिसरा आहे प्राकृत प्रलय. ब्रह्मांडाच्या सर्व भूखंडाचा किंवा ब्रह्मांडाचा नाश किंवा भस्मीभूत होणे होय.
चौथा, आत्यंतिक प्रलय म्हणजे ज्ञानाची पूर्ण अवस्था प्राप्त केल्यानंतर आत्म्याचा ब्रह्म किंवा चित्तमध्येच म्हणजेच परमात्म्यात लीन होणे हे ईश्वर ज्ञानानेच प्राप्त होत असते. शिवपुराण आणि भागवत पुराणात प्रलयाविषयी सांगितलेले आहे की प्रलयाच्या वेळी अग्नी, जल आणि अन्य प्राकृतिक शक्तींद्वारे सृष्टीचा विनाश होत असतो. नंतर नूतन सृष्टीची सुरुवात होत असते. जेव्हा अधर्म वाढत असतो आणि धर्म घटत असतो तेव्हा भगवान म्हणतात की मी विनाश करत असतो. हे भगवद्गीतेतील अध्याय चौथा श्लोक नंबर 4, 7 आणि 8 यामध्ये सांगितले आहे. इस्लाम धर्मात विनाशाला कयामत का दिन असे म्हटले आहे. या दिवसाचा अर्थ म्हणजे संपूर्ण दुनियेचा अंत होणार. प्रत्येक जिवंत आत्मा परमेश्वर, अल्ला, गॉडच्या समोर सादर होणार. त्यात मुख्य सिद्धांत असा आहे की कयामतच्या दिवशी प्रत्येक गोष्ट नष्ट होणार, म्हणजे त्या दिवशी शेवटचा निर्णय होईल आणि नवीन सृष्टी निर्माण होऊन सत्कर्म करणाऱ्यांसाठी जन्नत म्हणजे स्वर्ग मिळेल आणि पापी आत्म्यांसाठी जहन्नुम म्हणजे नरकात पाठवले जाईल. कुराणात जे वर्णन दिले आहे की ज्या दिवशी सूर्य आणि चंद्र एकत्र होतील त्या दिवशी पहाड धूळ बनले जातील. तर या सूरह अल नाझियतमध्ये लिहिलेले आहे की कयामत के दिन सर्व नष्ट होऊन ईश्वर नवीन सृष्टी निर्माण करेल. ईसाई धर्मामध्ये म्हटले आहे की ॲपोकॅलिप्स म्हणजे दुनियेचा अंत होईल. बायबलमध्ये सुद्धा अंतिम दिनाचा उल्लेख जेव्हा ईश्वर न्याय करेल म्हणजेच जजमेंट डे असेल. ह्यात येशू मसीहाच्या पुनरागमनाच्या वेळी विनाश होईल आणि चांगल्या वाईट यांचा न्याय केला जाईल. जेथे अंतिम युद्ध म्हणजे आर्म हिडनच्या नंतर नवीन स्वर्ग नवीन धरती बनली जाईल. तर हे जे अंतिम युद्ध हे शब्द वापरलेले आहेत, बायबलमधील एक उदाहरण दिले आहे की जिथे आकाश आणि पृथ्वी नष्ट होतील परंतु माझे शब्द चिरकाल टिकतील. मॅथ्यू 24.35 मध्ये लिहिलेले आहे की पृथ्वी आगीने नष्ट होईल आणि नूतन दुनियेचे सृजन होईल. तर हे बायबलमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत. बौद्ध धर्मात जी विनाशाची व्याख्या दिलेली आहे त्यात विनाशाला संसाराच्या चक्राचा हिस्सा मानलेले आहे. ब्रह्मांडाच्या अनिवार्य परिवर्तनाला आणि नूतन सृजनाला त्या रूपामध्ये बघितले गेले आहे. महायान बौद्ध धर्मामध्ये सांगितले आहे की ब्रह्मांड निरंतर परिवर्तनशील आहे. जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा ब्रह्मांडाचे पुन्हा सृजन होत असते. त्रैलोक्य म्हणजे तीन लोक, कामलोक, रूपलोक आणि अरूपलोकात जीवनाचे चक्र चालूच राहत असते.
विनाशानंतर पुन्हा पुनर्निर्मिती होत असते. दंपतीचे उदाहरण दिले आहे. सर्व काही अनित्य आहे. जे निर्माण होत असते ते नष्टही होतच असते. आता आपण शीख धर्माविषयी बोलूयात. त्यात विनाशाची व्याख्या दिलेली आहे की विनाशाला ब्रह्मांडाच्या परिवर्तनाच्या रूपात पाहिले पाहिजे. जिथे हरी म्हणजे ईश्वराने सृष्टीला निर्माण केले आहे तो तिला नष्ट करू शकतो. गुरु ग्रंथ साहिबमध्ये म्हटले आहे की पृथ्वी, आकाश आणि सर्व काही ईश्वराच्या मर्जीने चालत असते. जे काही निर्माण होते ते नष्ट देखील होत असते. केवळ सत्य शाश्वत आहे. गुरु ग्रंथ साहिबचे अंक 1426 मध्ये सांगितले आहे. आता यहुदी धर्मात म्हटले आहे की डे ऑफ the Lords, यहोवाचा दिवस, याचा उल्लेख इथे सापडतो. आजचा दिवस विनाश आणि न्यायाचे प्रतीक आहे. विनाशानंतर नवीन युग येईल, ज्यात फक्त धार्मिक आणि धर्मनिष्ठ लोकच राहतील. तोरा म्हणजे यहुदी धर्मग्रंथ आहे. यहोवा सर्व काही नष्ट करेल आणि धर्मशील लोकांना नवीन जीवन प्रदान करेल, असे या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. पारसी धर्मामध्ये विनाशाला फ्रान्स केरती असे म्हटले आहे. तो हा हीच वेळ असेल की दुनियेचा अंत होईल. सर्व आत्मे त्यांच्या कर्मानुसार न्याय प्राप्त करतील. अग्नी वितळलेल्या धातूच्या माध्यमातून संपूर्ण सृष्टीला शुद्ध करेल. शुद्ध सात्विक जीवन ज्यांनी जगले त्यांना स्वर्गप्राप्ती होईल. शितो धर्म हा जापानी धर्म आहे. हा धर्म म्हणतो की शितो धर्मात ब्रह्मांडाच्या चक्राचा अंत होईल याचे स्पष्ट विवरण दिलेले नाही. त्यात असे म्हटले आहे की मानवता प्रकृतीबरोबर असंतुलित होत असते, तेव्हा प्राकृतिक संकटे विनाशाचे कारण बनत असतात. आता आपण जाणून घेऊया ताव धर्म. ताव धर्मात विनाशाला नैसर्गिक संतुलन बिघडणे असे म्हटले आहे. जेव्हा ताव म्हणजे प्राकृतिक संतुलन बिघडत असते तेव्हा ब्रह्मांडाचा विनाश होत असतो. अधिकतर धर्मात हाच विचार आहे की जेव्हा मानवता धर्मात अधर्म, पाप किंवा असंतुलन होत असते तेव्हा विनाशानंतर पुन्हा सृजन केल्याचा उल्लेख प्रत्येक धर्मामध्ये येतच असतो. आता इथे हिंदू धर्मात काय म्हटले आहे की विनाशानंतर पुन्हा सृजनाला चक्राच्या स्वरूपामध्ये दाखवले आहे. इस्लाम किंवा ईसाई धर्मामध्ये याला अंतिम डे, कयामतचा दिवस किंवा जजमेंट डे और स्थायी न्यायाच्या रूपामध्ये प्रस्तुत केलेले आहे. बौद्ध धर्मात याला ब्रह्मांडीय परिवर्तनाच्या रूपात पाहिले आहे. सर्व धर्म विनाशाला केवळ अंत नाही तर एक नवीन आरंभ किंवा शुद्धीकरणाचा हिस्सा मानतात. विनाश खऱ्या अर्थाने नकारात्मक नाही, परंतु आपण एक ते नवीन संतुलन करण्याचे माध्यम मात्र समजू शकतो.
विनाशाला ब्रह्मांड चक्राचा हिस्सा मानून धर्म मानवतेला अधर्मापासून संरक्षण करणे होय असे सर्व धर्मांमध्ये सांगितले आहे. तसेच सृष्टीबरोबर सामंजस्य ठेवण्याचा संदेश प्रत्येक धर्म देतोय. श्रोते हो, बघा, सर्वजण विनाश म्हणजे काय हे जाणत आहात, परंतु आपल्या सनातन धर्मात म्हटले आहे की जेव्हा विनाश होईल तेव्हा नूतन सृजन होईलच. आपल्या शास्त्रात देखील हा उल्लेख आहे की जेव्हा शिव सूर्यामध्ये प्रवेश करत असतो किंवा मग भगवान विष्णू 12 सूर्यांची अग्नी निर्माण करून म्हणजेच अग्नितत्व वाढवून संपूर्ण सृष्टीला या अग्नितत्वाने जाळून भस्म करत असतात, किंवा शिव या सृष्टी जगतातील सर्व योनीतील जीव आत्म्यांना स्वतःमध्ये सामावून घेत असतात. तसेच शिव काही कालावधीनंतर पुन्हा सृष्टीचे नूतन सृजन करत असतात. सर्व धर्मात नूतन सृष्टीच्या सृजनाबद्दल सांगितलेलेच आहे. एका विनाशाच्या नाटकाचे नूतन सृजन हा देखील एक भाग आहे. आपल्या सनातन धर्मात कित्येक वेळेला हे चक्र होऊन गेलेले आहे. हे काही पहिल्यांदाच घडतंय किंवा हा विनाश पहिल्यांदाच होतोय असे नाही, किंवा पहिल्यांदाच कधी नूतन सृजन होणार आहे असेही नाही. तर या गोष्टीला आपण घाबरायचे नाही, परंतु जागरूक व्हायचे आहे. हा धरतीचा ड्रामा नाटक आहे आणि हे धर्तीवर कायम होतच असते. बापूजी नेहमी सांगतात की हा मृत्यूलोक आहे, हा अमरलोक आहे का? जर आपल्याला अमरलोकांबद्दल जाणून घेण्याची उत्कंठा असेल, अमरलोक कसा असतो, काय असतो, त्यासाठी आपल्याला ब्रह्मांडाचा आदी, मध्य आणि अंतचे ज्ञान जाणून घ्यायला हवे. हे संपूर्ण ज्ञान समजून घेण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. बापूजींनी दिलेल्या बेहदच्या ज्ञानाला ऐकावे. त्यासाठी फॉर the beginners नावाची एक प्लेलिस्ट आहे, ती जरूर ऐकावी. मी या चॅनलवर रोज रात्री 10 ते 11 लाईव्ह मेडिटेशन करून घेत असतो. तसेच यासंबंधी आमचे 1200 पेक्षा जास्त व्हिडिओ झालेले आहेत. तुम्हाला प्रातःकाली ध्यान करायचे असेल तर आमचे दुसरे एक चॅनल आहे मोटिवेशन अँड मेडिटेशन. या चॅनलवर साक्षीजी सकाळी 5:30 ते 6:30 मेडिटेशन करून घेतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास याला नक्की लाईक आणि शेअर करा. या दुनियेतील प्रत्येक कानाकोपऱ्यात हा संदेश पोहोचला तरच या नकारात्मक वायुमंडळामध्ये सकारात्मक स्पंदने उमटतील. सर्व दिव्य आत्म्यांचे मनःपूर्वक कोटी कोटी धन्यवाद. बेहद की परम शांति सोचो बोलो, परम शांति मिल जाएगी.
श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून बापूजींचे हे बेहदचे ज्ञान सर्वत्र पोहोचेल आणि सध्या जी अशांती सर्वत्र पसरत आहे तिथे लोकांना, सर्व आत्म्यांना नक्कीच परमशांती मिळेल. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।